शिजर झाल्यावर पोट असं मोठं राहतं, हवा जाती, मग अं, बांधलं म्हणजे चालेल का असं?
सीझर असो किंवा नॉर्मल डिलिव्हरी असो, डिलिव्हरी नंतर आहे ना पोट दिसतं बऱ्यापैकी. ते का दिसतं? गर्भपिशवी छोटीशी असते आपली आणि ज्यावेळी ती मोठी होते, जसं बाळ वाढतं तसं गर्भपिशवीही वाढते. डिलिव्हरी नंतर एक एक सव्वा किलोची गर्भपिशवी असते, म्हणजे जवळपास बेंबीपर्यंत पोट दिसतं.
हो.
ठीक आहे. जुने लोक म्हणायचे तीन दिवस वायगोळा फिरतो, तीन दिवस वायगोळा फिरतो, बरोबर?
हा. हो, व्हायचं ना फिरायचं.
हा, तर ती गर्भपिशवी हो ना, तर ती गर्भपिशवी असते.
मला सुद्धा व्हायचं. हो. हा.
म्हणून लगेच डिलिव्हरी नंतर ती काय गर्भपिशवी एवढ्या मोठीची एवढी छोटी होणार नाही. It takes time. आठ दहा दिवसात बऱ्यापैकी ती छोटी होते आणि पोट थोडं कमी दिसायला लागतं. हा, आता सीझरमध्ये पोटात हवा जाते ही सगळ्यात मोठी मिथ आहे. नॉर्मल डिलिव्हरी असो किंवा सीझर असो, काही दिवस पोट दिसतं. आता त्या पोटामध्ये काय काय गोष्टी असतात? एक तर मोठी गर्भपिशवी असते एक, दुसरं प्रेग्नन्सीमध्ये वजन वाढलेलं असतं, ते फॅट असतं, तिसरं पोटाचे स्नायू प्रेग्नन्सीत कसं तर स्ट्रेच होतात, मग ते लूज पडतात, म्हणून मग ते लोंबलेलं दिसतं.
बरोबर.
आणि चौथी गोष्ट लंबर लॉर्डोसिस, म्हणजे मणक्याचा बाक. लॉर्डोसिस म्हणजे मणका थोडा पुढे येतो आणि त्यामुळे पोट थोडंसं पुढे दिसतं.
हो.
या चार गोष्टींमध्ये डिलिव्हरी नंतर नॉर्मल असो की सिझेरियन असतं, पोट दिसतं. दहा एक दहा पंधरा दिवसात ते फिफ्टी पर्सेंट कमी होईल, कारण गर्भपिशवी छोटी होऊन जाईल. नंतर पोटाच्या स्नायूंचा हळूहळू व्यायाम केल्याने पाठीच्या पोटांच्या हळूहळू ते कमी होईल.